नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे एकदम झणझणीत अशी गावरान वांग्या बटाट्याची तर्रीदार रस्सा भाजी. आणि ही भाजी एकदम चविष्ट लागते. आपण ही भाजी भाकरी, पोळी आणि भातासोबत खाऊ शकतो. तर चला बघूया की ही भाजी कशी करायची आणि सर्वात आधी यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. तर इथे मी वांगी घेतली आहे, त्याला मी उभी चिरून घेतली आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला त्याला 5 ते 10 मिनिटं ठेवायचं आहे, म्हणजे काही कीड असेल तर ती निघून जाईल. तर इथे मी मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे, त्याला मी असंच उभं चिरून घेणार आहे. कांदा मी बारीक चिरून घेते. एक मीडियम साईजचा कांदा पण आपल्याला ह्या भाजीसाठी पुरेसा आहे. टोमॅटो पण आपण बारीक चिरून घेऊया. तर इथे कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 टेबलस्पून तेल. तेल थोडं जास्त लागेल कारण आपल्याला तरी करायची आहे. इथे मी चिरलेला कांदा घातला आहे, त्याला चांगलं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. सोनेरी होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी 1 टीस्पून घातला आहे आलं लसणाची पेस्ट, त्याला पण चांगलं मिक्स करून घेते. हे परतून झालं की त्याच्यामध्ये आपण घालायचं आहे चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण चांगला फ्राय करून घेऊया. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून मी याच्यातच 1 टीस्पून मीठ घालून घेते आणि ह्याला 1 मिनिट आपण झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. तर टोमॅटो चांगले सॉफ्ट झालेत. आता आपण त्यात मसाले घालून घेऊया. तर 1 टीस्पून आपल्याला घालायचं आहे लाल तिखट आणि 2 टीस्पून आपल्याला घालायचं आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्यामध्ये पण थोडं मीठ असतं म्हणून मी ह्या भाजीमध्ये मीठ कमीच टाकले. थोडीशी हळद घालूया आणि 1 टीस्पून आपल्याला घालायचं आहे धणे जिरे पावडर. मसाले तेलात चांगले परतून घेऊया. मसाले परतले की त्याच्यामध्ये आपण उभे चिरलेले बटाटे घालून घेऊया आणि बटाटे पण शिजायला वेळ लागतो म्हणून आपण त्याला 1 मिनिट वाफ काढून घेऊया. ते इथे बटाटे पण आपले 1 मिनिट वाफ काढून आपण घेतले. बघा आत्ताच किती छान वाटते ही भाजी, जशी ग्रेव्ही आहे, मस्त कलर पण आलाय. तर आता आपण ह्याच्यामध्ये वांगी घालून घेऊया.
वांगी घालून आपण मसाल्यामध्ये त्याला परतून घेऊया चांगली. इथे वांगी चांगली मसाल्यामध्ये आपण परतून घेतली. आता त्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून इतकं शेंगदाण्याचं कूट घालून घेते
आणि हाफ टीस्पून गरम मसाला घालून आपण याला 2 मिनटं वाफ काढून घेऊया.
आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता यात आपल्याला घालायचंय 1 ग्लास गरम पाणी. तर इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं, तर याच्यामध्ये घालून घेते आणि काय होईल, आपल्या भाजीला चांगली तरी येईल. चांगलं मिक्स करून घेते आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर चांगलं ह्याला उकळी काढून घेऊया. हे बघा, मस्त तरी अशी आलेली आहे आपल्या भाजीला, ती सुंदर दिसते, कलरही खूप छान आलाय. बटाटा पण चेक करून घेते आणि वांग पण चेक करून घेते. बघा चांगलं शिजलं इथे वांग पण आणि आपला बटाटा पण चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करते. तर इथे आपली तर्रीवाली वांग्याची झणझणीतभाजी रेडी आहे. गरम गरम पोळी, भात किंवा भाकरी बरोबर तुम्ही सर्व करा. तर मित्रांनो, ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि बघत राहा kalyanistylecooking. हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुमचा मनापासून धन्यवाद.